नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण व्हाईल लूपवर आधारित काही उदाहरणं बघणार आहोत. तर पहिला प्रोग्राम आहे आपला write a program to print sum of first n natural numbers. ठीक आहे, तर एनची व्हॅल्यू आपल्याला युजरकडनं इनपुट करून घ्यायची आहे. सपोज ती असेल फाईव्ह. ठीक आहे, तर एक ते पाच या नंबर्सची आपल्याला ॲडिशन करायची आहे. ठीक आहे, तर त्याकरता आपण व्हाईल लूपचा उपयोग करणार आहे. तर सगळ्यात पहिले मला एनची व्हॅल्यू ही युजरकडनं इनपुट करून घ्यायची आहे. त्याकरता मला इनपुट हे फंक्शन यूज करावं लागेल. ठीक आहे, तर मी इथे युजरला मेसेज देते एंटर व्हॅल्यू ऑफ एन. ठीक आहे, आता ही व्हॅल्यू जी युजर एंटर करणार आहे ती इंटीजर व्हॅल्यू आहे, त्यामुळे इथे इनपुट फंक्शनच्या आधी आपल्याला ती इंटीजरमध्ये कन्व्हर्ट करून घ्यावं लागेल. ठीक आहे, त्यामुळे मी सुरुवातीला इंट असं लिहिलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला एक काउंट व्हेरिएबल लागणार आहे ज्याची व्हॅल्यू असेल एक, कारण एक ते जी एनची व्हॅल्यू असेल, सपोज आपण फाईव्ह अज्युम केलं तर एक ते पाच हा लूप चालेल. त्याकरता मी एक काउंटची व्हॅल्यू इथे इनिशियलाइज केली आणि एक सम व्हेरिएबल लागेल ज्याची व्हॅल्यू इनिशियली झिरो असेल. ठीक आहे, आता व्हाईल लूपमध्ये मी कंडिशन कशी लिहिते, व्हाईल आता काउंटची व्हॅल्यू काउंटची व्हॅल्यू किती आहे माझी one, that should be less than or equal to n. ठीक आहे, एक ते एनपर्यंत म्हणजे एनची व्हॅल्यू सपोज फाईव्ह असेल तर एक ते पाचपर्यंत माझा व्हाईल लूप चालेल. ठीक आहे, कोलन दिला, इंडेंटेशन ब्लॉक सुरू झाला. आता इथे मला काय करायचं आहे की सम मध्ये मला ही काउंटची व्हॅल्यू मी ॲड करणार, sum equal to sum plus count. ठीक आहे, कारण काउंटमध्ये इनिशियल व्हॅल्यू आहे माझी वन आणि सममध्ये माझी झिरो आहे, त्यामुळे झिरो प्लस वन वन हा माझा इथे सम या व्हेरिएबलमध्ये स्टोअर झाला. आणि काउंटची व्हॅल्यू मी आता इथे इन्क्रिमेंट करते एकनी, count plus equal to one. ठीक आहे, तर काउंटची व्हॅल्यू आधी वन होती, आता इथे टू होणार, परत इथे व्हाईल लूप माझा चेक होणार. या पद्धतीने काउंटची व्हॅल्यू पाच होईपर्यंत हा व्हाईल लूप माझा एक्झिक्यूट होणार. ठीक आहे, आता लूपच्या बाहेर आल्यावर मला युजरला मेसेज द्यायचा आहे की sum of the first n numbers ही किती आहे, तर या लास्ट व्हॅल्यू आपली कोणत्या व्हेरिएबलमध्ये स्टोअर असेल, सम या व्हेरिएबलमध्ये स्टोअर असेल. तर समची व्हॅल्यू इथे मी डिस्प्ले करते, प्रिंट फंक्शनमध्ये यूज करते. ठीक आहे, तर हा प्रोग्राम आपण एक्झिक्यूट करून बघूया. सपोज मी व्हॅल्यू दिली आहे पाच, तर इथे मला आउटपुटमध्ये मिळालं आहे sum of first five number is fifteen.
तर हा प्रोग्राम आपण आता परत सविस्तरपणे समजून घेऊया. आता हा आपला प्रोग्राम आहे. तर इनिशियली आपण युजरकडनं एनची व्हॅल्यू इनपुट करून घेतली आहे. एनची व्हॅल्यू आहे सपोज फाईव्ह. ठीक आहे. आणि काउंट व्हेरिएबलची व्हॅल्यू मात्र आपली आहे वन. ठीक आहे. काउंटमध्ये आपण वन स्टोअर केलेलं आहे आणि समची व्हॅल्यू आहे झिरो. आता वाईल कंडिशन माझी इथे चेक होणार आहे. काउंटमध्ये किती आहे? One. One is less than or equal to five, condition true आहे, त्यामुळे प्रोग्राम कंट्रोल माझा या ब्लॉकमध्ये जाणार. नेक्स्ट स्टेटमेंट काय आहे? Sum equal to sum plus count. सममध्ये किती आहे? झिरो आहे आणि काउंटमध्ये वन आहे. या दोघांची ॲडिशन होऊन ती ॲडिशन माझी सम व्हेरिएबलमध्ये स्टोअर होणार. Zero plus one is one. One हा सम या व्हेरिएबलमध्ये स्टोअर झाला आणि काउंटची व्हॅल्यू माझी एकने इन्क्रीमेंट झाली. ठीक आहे. आता परत प्रोग्राम कंट्रोल व्हाईल लूपकडे आला. इथे कंडिशन चेक होणार. काउंटची व्हॅल्यू आहे two. Two is less than or equal to five, condition is true, त्यामुळे प्रोग्राम कंट्रोल आपला या ब्लॉकमध्ये आला. इथे सम व्हेरिएबलची व्हॅल्यू अपडेट होणार. Sum equal to sum plus count. सममध्ये आहे वन आणि काउंटमध्ये आहे two. One plus two is three. Three store होणार आपल्या सम या व्हेरिएबलमध्ये. ठीक आहे. आणि नेक्स्ट स्टेटमेंटमध्ये काउंटची व्हॅल्यू इन्क्रीमेंट होणार. Two plus one is three. परत प्रोग्राम कंट्रोल आपला व्हाईल लूपकडे आला. कंडिशन इथे चेक होणार. While count is less than n. काउंटमध्ये three आहे. Three is less than five, condition true आहे, त्यामुळे प्रोग्राम कंट्रोल आपला इथे ब्लॉकमध्ये आला. इथे परत आपली सम व्हेरिएबलची व्हॅल्यू ही अपडेट होणार. सममध्ये आहे थ्री आणि काउंटमध्ये आहे थ्री, तर थ्री प्लस थ्री सिक्स हा सम व्हेरिएबलमध्ये स्टोअर होणार. नेक्स्ट स्टेटमेंटला काउंटरची व्हॅल्यू इन्क्रीमेंट होणार. Three plus one that is four. परत प्रोग्राम कंट्रोल आपला व्हाईल लूपकडे आला. ही कंडिशन चेक होणार. काउंटमध्ये आहे four. Four is less than or equal to five, condition true आहे. प्रोग्राम कंट्रोल आपला ब्लॉकमध्ये आला. सम या व्हेरिएबलची व्हॅल्यू आता अपडेट होणार. Sum plus equal to count. ठीक आहे. सममध्ये आहे सिक्स, काउंटमध्ये आहे four. Four six plus four is ten. Ten हा आपला सम या व्हेरिएबलमध्ये स्टोअर होणार आणि काउंटची व्हॅल्यू ही एकने इन्क्रीमेंट होणार. परत प्रोग्राम कंट्रोल आपला व्हाईल लूपकडे आला. कंडिशन चेक होणार. Count is less than equal to n. काउंटमध्ये आहे five. Five is less than or equal to five, condition true आहे, कारण इक्वल आहे दोन्ही व्हॅल्यू, त्यामुळे कंडिशन परत ट्रू आहे. प्रोग्राम कंट्रोल आपला ब्लॉकमध्ये येणार. समची व्हॅल्यू अपडेट होणार. Sum plus count, ten plus five. समची value आहे टेन, काउंटची व्हॅल्यू आहे फाईव्ह.
Ten plus five that is fifteen, ती स्टोअर होणार सम या व्हेरिएबलमध्ये. ठीक आहे, फिफ्टीन इथे स्टोअर झाला आणि काउंटरची व्हॅल्यू ही आपली एकनी इन्क्रीमेंट झाली आहे नेक्स्ट स्टेटमेंटमुळे. ठीक आहे, आता परत प्रोग्राम कंट्रोल व्हाईल लूपकडे आला. Count is less than or equal to n, काउंटमध्ये आहे सिक्स, एनमध्ये आहे five. Six is less than or equal to five, condition आहे फॉल्स, त्यामुळे प्रोग्राम कंट्रोल ब्लॉकमध्ये न जाता या नेक्स्ट प्रिंट स्टेटमेंटवर आला. ठीक आहे, इथे आपला मेसेज आहे sum of first n number. एनमध्ये कुठली व्हॅल्यू आहे आपली five. Sum of first five numbers is आणि व्हॅल्यू इथे प्रिंट होणार समची. सममध्ये आपली लास्ट व्हॅल्यू काय आहे फिफ्टीन, त्यामुळे इथे फिफ्टीन ही व्हॅल्यू आपली प्रिंट होणार आहे. अशा प्रकारे आपला हा program to print the sum of first natural number execute होतो. पुढचा आपला प्रोग्राम आहे write a program to print Fibonacci series till n. ठीक आहे, तर हा प्रोग्राम आधी मी एक्झिक्यूट करून दाखवते तुम्हाला आणि त्यानंतर आपण त्याचं एक्सप्लेनेशन बघूया. ठीक आहे, तर हा प्रोग्राम मी इथे एक्झिक्यूट केलेला आहे. तर इथे आपल्याला अशी सिरीज मिळते आहे ज्या सिरीजमध्ये आपला पुढचा नंबर जो आहे तो आधीच्या नंबरच्या ॲडिशन आहे. ठीक आहे, तर इथे आपण बघू शकतो वन आणि टू यांचे ॲडिशन आहे थ्री, तो आपला नेक्स्ट नंबर असेल. ठीक आहे, थ्री प्लस टू फाईव्ह हा आपला पुढचा नंबर असेल. फाईव्ह प्लस थ्री एट हा आपला पुढचा नंबर असेल. एट प्लस फाईव्ह थर्टीन हा पुढचा नंबर. तर असे आपले पहिले दहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा नंबर इथे आपले प्रिंट झाले. याला म्हणतात फिबोनाची सिरीज. ठीक आहे, तर या केसमध्ये आपण काय केलेलं आहे, दोन नंबर घेतलेले आहे सुरुवातीला. ठीक आहे, नंबर वन आणि नंबर टू. तर नंबर वनमध्ये इनिशियली झिरो आहे, नंबर टूमध्ये आहे वन. ठीक आहे, आणि एक नवीन व्हेरिएबल घेतला नेक्स्ट नंबर, ज्यामध्ये नंबर टूची व्हॅल्यू आपण इनिशियलाइज केलेली आहे आणि एक काउंटर व्हेरिएबल घेतला. आता व्हाईल लूपमध्ये आपण कुठली कंडिशन लावली आहे, काउंट म्हणजे one, one is less than or equal to n, कारण आपल्याला दहापर्यंतची ही सिरीज आपल्याला प्रिंट करायची आहे. त्यामुळे इथे व्हाईल कंडिशनमध्ये काउंटर व्हेरिएबल आणि त्याची व्हॅल्यू ही एनपेक्षा कमी किंवा एन एवढी असेल असं आपण चेक करतो आहे. ठीक आहे, तर इथे या स्टेटमेंटमध्ये बघा इथे मल्टिपल असाइनमेंट आपण केलेलं आहे. आता मल्टिपल असाइनमेंट म्हणजे काय की एकाच लाईनमध्ये आपण एकापेक्षा जास्त व्हेरिएबलला व्हॅल्यू असाइन करू शकतो.
फक्त कंडिशन आपली एकच राहणार आहे की लेफ्ट हँड साईडला जितके व्हेरिएबल आहे तितकेच आपले राईट हँड साईडला असले पाहिजे. तर इथे नंबर वन आणि नंबर टू असे दोन व्हेरिएबल आहेत, इक्वल टू या साईडला पण आपले दोन व्हेरिएबल आहे, नंबर टू आणि नेक्स्ट नंबर. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण मल्टिपल असाइनमेंट इथे करून घेतलं. तर हा प्रोग्राम देखील आपण सविस्तरपणे बघूया. ठीक आहे, Write a program to print Fibonacci series till n. ठीक आहे, तर आपण एनची व्हॅल्यू इथे फाईव्ह घेतोय एक्सप्लेनेशन छोटं होण्याकरता. तर इथे नम वन आणि नम टूची व्हॅल्यू झिरो आणि वन आहे. ठीक आहे, नम वनमध्ये आहे झिरो, नम टूमध्ये आहे वन. ठीक आहे, नेक्स्ट पुढचा व्हेरिएबल आहे नेक्स्ट नंबर. नेक्स्ट नंबरमध्ये नम टूची व्हॅल्यू आपण सेव्ह केलेली आहे. नम टूमध्ये आहे वन आपला, त्यामुळे नेक्स्ट नंबरमध्ये सुद्धा आपण वन प्रिंट केला आणि काउंट व्हेरिएबलची व्हॅल्यू आहे वन. ठीक आहे, आता व्हाईल लूपमध्ये आपला कं प्रोग्राम कंट्रोल येणार. कंडिशन इथे चेक होणार, count is less than or equal to n. काउंटमध्ये आहे व्हॅल्यू आपली वन आणि एनची व्हॅल्यू आहे फाईव्ह, तर कंडिशन आपली ट्रू झाली. ठीक आहे, तर प्रोग्राम कंट्रोल आपला या ब्लॉकमध्ये येणार. आता इथे प्रिंट नेक्स्ट नंबरची व्हॅल्यू, नेक्स्ट नंबरमध्ये काय आहे आपला वन आहे, त्यामुळे इथे वनची व्हॅल्यू प्रिंट झाली. काउंटची व्हॅल्यू ही इन्क्रीमेंट झाली वननी, वन प्लस वन टू. त्यानंतर इथे मल्टिपल असाइनमेंट आहे, num one comma num two equal to num two comma num next number. तर आता नम वनमध्ये नम टूची व्हॅल्यू एंटर होणार आहे, नम टूमध्ये आहे वन, जो नम वनमध्ये आता स्टोअर होणार, आणि नम टूमध्ये नेक्स्ट नंबरची व्हॅल्यू, नेक्स्ट नंबरमध्ये पण वन आहे, ती व्हॅल्यू इथे स्टोअर झाली. नेक्स्ट स्टेटमेंटला आपण नेक्स्ट नंबरची व्हॅल्यू अपडेट करतोय. Next number is equal to num one plus num two, one plus one two हा स्टोअर होणार आहे नेक्स्ट नंबरमध्ये. ठीक आहे, प्रोग्राम कंट्रोल आपला व्हाईल लूपकडे आला. कंडिशन इथे चेक होणार, count is less than or equal to n, काउंटमध्ये to आहे, two is less than or equal to five, condition true आहे. प्रोग्राम कंट्रोल आपला ब्लॉकमध्ये आला. प्रिंट नेक्स्ट नंबर, नेक्स्ट नंबरमध्ये किती आहे व्हॅल्यू आपली टू, तर टू हा आपला प्रिंट होणार. काउंटरची व्हॅल्यू इन्क्रीमेंट होणार, नेक्स्ट स्टेटमेंटमध्ये काउंटरची व्हॅल्यू इन्क्रीमेंट झाली, that is three. आणि इथे परत मल्टिपल असाइनमेंट आला, नम वनमध्ये नम टूची व्हॅल्यू स्टोअर होणार, नम टूमध्ये आहे वन. ठीक आहे, आणि नम टूमध्ये नेक्स्ट नंबर, नेक्स्ट नंबरची व्हॅल्यू आहे टू. ठीक आहे. नेक्स्ट स्टेटमेंटमध्ये नेक्स्ट नंबरची व्हॅल्यू आपली इन्क्रीमेंट होणार, num one plus num two म्हणजेच one plus two that is three. Three आपला नेक्स्ट नंबरमध्ये स्टोअर झाला. प्रोग्राम कंट्रोल वर आला व्हाईल लूपकडे, कंडिशन चेक होणार, count is less than equal to n. काउंटमध्ये आहे three, three is less than or equal to five, condition true आहे. प्रोग्राम कंट्रोल आपला ब्लॉकमध्ये आला, नेक्स्ट नंबरची व्हॅल्यू इथे प्रिंट झाली. नेक्स्ट नंबरमध्ये आहे थ्री, तो आपला प्रिंट होणार. त्यानंतर नेक्स्ट स्टेटमेंट आहे count plus equal to one, काउंटरची value increment होणार आपली फोर. ठीक आहे. इथे मल्टिपल असाइनमेंट आहे. नम वनमध्ये नम टूची व्हॅल्यू सेव्ह होणार. नम वनमध्ये आपली नम टूची व्हॅल्यू आहे टू, ती इथे स्टोअर होणार. नम टूमध्ये नेक्स्ट नंबरची, नेक्स्ट नंबरमध्ये आहे आपला थ्री, तो इथे स्टोअर होणार. आणि नेक्स्ट स्टेटमेंटला नेक्स्ट नंबरची व्हॅल्यू अपडेट होणार. Next number is equal to num one plus num two म्हणजेच two plus three that is five हा नेक्स्ट नंबरमध्ये स्टोअर होणार. परत प्रोग्राम कंट्रोल आपला व्हाईल लूपकडे आला. Count is less than or equal to n, काउंटमध्ये आहे four, four is less than or equal to five, condition true आहे. प्रोग्राम कंट्रोल आपला ब्लॉकमध्ये आला. नेक्स्ट नंबरमधली व्हॅल्यू आपली प्रिंट झाली. नेक्स्ट नंबरमध्ये आहे फाईव्ह, त्यामुळे फाईव्ह ते प्रिंट होणार. त्यानंतर काउंटरची व्हॅल्यू ही अपडेट होणार, एकने इन्क्रीमेंट झाला, four plus one that is five. ठीक आहे. आता नेक्स्ट स्टेटमेंटमध्ये नम वनमध्ये काय स्टोअर होणार आहे, नम टूची व्हॅल्यू. नम वनमध्ये नम टूची व्हॅल्यू आहे थ्री, ती स्टोअर होणार. आणि नम टूमध्ये नेक्स्ट नंबरची व्हॅल्यू, नेक्स्ट नंबरची व्हॅल्यू आहे फाईव्ह, तर ती नम टूमध्ये स्टोअर होणार. त्यानंतर नेक्स्ट नंबर या व्हेरिएबलची व्हॅल्यू अपडेट होणार. Next number is equal to number one plus number two, five plus three is eight. Next नंबरमध्ये आपली व्हॅल्यू स्टोअर होणार आहे एट. परत प्रोग्राम कंट्रोल व्हाईल लूपकडे आला. Count is less than or equal to n, काउंटमध्ये आहे आपला फोर, फोर सॉरी काउंटमध्ये आहे आपला five, five is less than or equal to five, तर कंडिशन आहे true, five is equal to five, त्यामुळे कंडिशन आहे ट्रू. प्रोग्राम कंट्रोल आपला ब्लॉकमध्ये आला. नेक्स्ट नंबरची व्हॅल्यू इथे प्रिंट होणार म्हणजेच एट इथे प्रिंट होणार. परत काउंटर व्हेरिएबल अपडेट झाला, काउंटर व्हेरिएबलची व्हॅल्यू झाली आहे सिक्स. नेक्स्ट स्टेटमेंटवर आपला प्रोग्राम कंट्रोल आला. नम वनमध्ये आपली व्हॅल्यू स्टोअर होणार आहे नम टूची, म्हणजेच नम टूमध्ये आहे फाईव्ह, तो आता नम वनमध्ये स्टोअर होणार आणि नम टूमध्ये नेक्स्ट नंबरची व्हॅल्यू म्हणजेच इथे एट आपला प्रिंट होणार. ठीक आहे, नम टूमध्ये एट प्रिंट होणार. नंतर नेक्स्ट स्टेटमेंट आहे आपला नेक्स्ट नंबर अपडेट होणार आहे. ने next number is equal to num one plus num two, five plus eight that is thirteen.
ठीक आहे, थर्टीन हा नेक्स्ट नंबरमध्ये आपला स्टोअर होणार. प्रोग्राम कंट्रोल वर आला. काउंटची व्हॅल्यू आता आपली आहे six. Six is less than or equal to five, तर इथे कंडिशन आहे फॉल्स, त्यामुळे प्रोग्राम कंट्रोल आपला लूपच्या बाहेर येणार आणि प्रिंट आणि इथे ब्लँक आहे, त्यामुळे नेक्स्ट लाईनवर आपला कर्सर जो आहे तो नेक्स्ट लाईनवर जाणार. तर अशा पद्धतीने आपण इथे फिबोनाची सिरीज आपण नेक्स्ट नंबरची जी व्हॅल्यू जर बघितली, ही व्हॅल्यू आपली प्रिंट होते प्रत्येक वेळेस. तर इथे आपण पाचपर्यंत जी आहे फिबोनाची सिरीज आपण प्रिंट केलेली आहे. ठीक आहे, आता ही जी व्हॅल्यू आहे फाईव्ह आणि एट ही अपडेट झालेली आहे, पण इथे आपण प्रिंट केलेली नाही. तर ते आपण प्रोग्राममध्ये प्रिंट करून चेक करू शकतो की नेक्स्ट नंबरमध्ये थर्टीन आले आहे का आणि नम वन आणि नम टूमध्ये फाईव्ह आणि एट आले आहेत का. ठीक आहे, तर आपण प्रोग्राममध्ये या व्हॅल्यूज एकदा चेक करूया. तर इथे आपण प्रिंट स्टेटमेंट जे आहे त्यामध्ये नम वनची व्हॅल्यू प्रिंट करूया, num one equal to num one व्हेरिएबलचं नाव. ठीक आहे, त्याच पद्धतीने इथे नम टूची व्हॅल्यू आपण प्रिंट करूया, नम टू आणि नेक्स्ट नंबर. ठीक आहे, एन छोटा हवा इथे. नम वनमध्ये फिफ्टी फाय आले कारण एनची व्हॅल्यू ही टेन होती, त्यामुळे लास्ट जी अपडेटेड व्हॅल्यू होती ती इथे प्रिंट झालेली आहे. ठीक आहे, आपण इथे फाईव्ह चेंज करूया, अपडेट करूया फाईव्ह आणि इथे नेक्स्ट लाईनवर येण्याकरता इथे स्लॅश एन मी देते, म्हणजे नेक्स्ट लाईनवर ही व्हॅल्यू आपली प्रिंट होईल. आता प्रोग्राम मी एक्झिक्यूट करते. आता आपण बघू शकतो नम वनमध्ये होते आपले फाईव्ह, नम टूमध्ये एट आणि नेक्स्ट नंबरमध्ये होते आपले थर्टीन. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण व्हाईल लूपचा यूज करून दोन प्रोग्राम बघितलेले आहेत. तुम्हाला देखील कुठल्या प्रोग्रामचं एक्सप्लेनेशन हवं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.